जनतेचा हा विजय बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का आता बार्शीकरांनी मतदानातनं मोकळा श्वास घेतला <laughs> महाराष्ट्रात तर फार वेगळी आहे हो कारण हा त्याचा दोन तीन दिवसाने अभ्यास करून सांगू शकतो विजय तर श्रेय पण माझ्याच श्रेय करते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे आहे आणि माझ्या तर सगळ्या माझ्या बाहेरगाववरून आलेले बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना मित्रांना कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित सुरक्षित गडबड करता पोचावे असे मी सर्वांना काय होता इथून असं काही नाही अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात असं माझं एकोणीसशे पंच्याऐंशी चा अनुभव आहे आता एकदा अजून आपण एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात एक वेगळ्याच तर त्या संदर्भात काय आपण सांगा आता चिन्ह घेत कुठलंही घेतलं लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह खासदार ओमराजे निंबाळकर यांची साथ कशी लागली तुम्हाला या निवडणूक ओके ओके